मी आमदार दलित डॉक्टर अशोकराव माने माझ्या सर्व कुटुंबियाच्या वतीनं, हातकणंगले तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी ही उत्साहानं आणि आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं, सद्भावनेनं आपण हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. सर्व दूर अतिशय आनंद आनंदित असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये गणेश जयंती साजरी होते. आत्तापर्यंत अतिशय सुंदर वातावरणात हे गणेश जयंतीचं आपण सर्वजण कार्यक्रम घेतोय. अनंत चतुर्थीपर्यंत आपण सर्वांनी अतिशय आनंदानं, उत्साहानं हा उत्सव साजरा करावा, पण शांततेनं, कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं कुठं गैरवर्तणूक होणे याची दक्षता आपण सर्वांनी घेऊया आणि हा उत्सव एकमेकांनी जिव्हाळ्यानं, सद्भावने साजरा करूया अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, दीर्घायुष्य बाप्पांनी द्यावं अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करून तुम्हाला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यांमध्ये मलिकवाड इथं जैन धर्मियांचे प्रसिद्ध असे मुनी सुव्रतनाथ तीर्थंकरांचे जैन मंदिर आहे. धार्मिक कार्याबरोबरच सामाजिक कार्यातही मंदिर अग्रेसर आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सर्व जातीय दिव्यांगांच्यासाठी दिल्लीतील तरुण मित्र परिषद आणि मलिकवाड इथल्या श्री एक हजार आठ मुनी सुव्रतनाथ जैन मंदिर यांच्या सहयोगाने पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये गरजूंना कृत्रिम हात, पाय, कॅलिपर, कानातील मशीन मोफत देण्यात येणार आहे. त्यासाठी एक ऑक्टोबरपर्यंत खालील पत्त्यावर आपली नावे नोंद करावीत असे आवाहन मंदिराच्या वतीने करण्यात आले आहे. संपर्कासाठी रावसाहेब कनुरे, मलिकवाड, मोबाईल क्रमांक नव्याण्णव चौसष्ट पंचवीस पासष्ट बासष्ट, मोबाईल नंबर नव्याण्णव चौसष्ट पंचवीस पासष्ट बासष्ट या नंबरवर संपर्क करावा.
कोल्हापूरकर नमस्कार. आजचा विषय थोडासा वेगळा आहे. तरुण मित्र म- परिषद न्यू दिल्ली यांच्यामार्फत दिव्यांगासाठी एक मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे. भावांनो, हे शिबिर मुनिसुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिर, मलिकवाड, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव येथे आयोजित केलेलं आहे. भावांनो, आपण वेगवेगळ्या मंदिरात पैशाच्या स्वरूपात किंवा वस्तूच्या स्वरूपात दान करतोय, पण एखाद्याला अवयव नसलेल्या मित्रांना एखादं हात असू दे, पाय असू दे, कोणाला ऐकू येत नाही, त्यांच्यासाठी आपण कानाचं मशीन देणार आहेत. सर्व जाती धर्मासाठी ती शिबिर अगदी मोफत असणार आहे. महाराष्ट्र असू दे, कर्नाटक असू दे, सर्व ठिकाणाच्या लोकांच्यासाठी सोय केलेली आहे. सगळी अगदी मोफत व्यवस्था असणार आहे. संपर्कासाठी मुनिसुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिर मलिकवाड यांच्याशी संपर्क साधायचा आहे. संपर्कासाठी खाली आपण त्यांचा नंबर दिलेला आहे. श्री रावसाहेब कुन्नोरे यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे. त्यांचा मोबाईल नंबर नंबरसुद्धा आपण तिथे दिलेला आहे. धन्यवाद.